तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती आणि आम्ही गावात गेलो चित्राच्या घराकडे. तर आम्ही त्याच्या दादाचो कंदील बनवतो. ही रेडीमेड फ्रेम बनवलेली असा मस्तपैकी तुम्ही बघू शकता. बघ मस्त मेटलची असा. आपल्याकडे त्यावेळी ला बांबूच्या बांबूच्या काट्यांपासून बनवायचे, तर आता ही रेडीमेड असा. आपण पण काट्यांची बनवू शकतो, पण ही जी असा ही मेटलची आहे. तर आता आपण एका पेपर वगैरे लावतो आणि मग मी तुमका दाखवतोय कसं दिसतं तो लुक वाईज. मध्ये मध्ये मी छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ टाकतोय आणि दाखवते तुमका मी झालं. चला तर फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकता आमचा कंदील जो आहे तो झालेला आहे. आणि जर तुम्हाला हा कंदील आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हा सगळ्यांना पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. एकदा मी तुम्हाला कंदीलचा ओव्हरव्ह्यू दाखवतो, तुम्ही बघून घ्या सगळा.